येळकोट येळकोट जय मल्हार. शेतकरी मित्रांनो, हळद हे धार्मिक कार्यात जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच ते आयुर्वेदिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचं आहे. सौंदर्य प्रसाधन असेल, धार्मिक कार्य असेल, या सगळ्या कार्यामध्ये हळदीचा वापर होतोच. जसं की लग्न कार्य म्हणलं की सर्वप्रथम हळदीचा कार्यक्रम आला. जोपर्यंत नवरा नवरीला हळद लागत नाही तोपर्यंत लग्न कार्याला सुरुवातच होत नाही. एवढं महत्त्व आहे का? हो, शास्त्रीय कारण सुद्धा तसंच आहे. हळदीमुळं त्वचा रोग होत नाही. जसं की आपण पाहतो, दोन भिन्न भिन्न वातावरणातून जेव्हा लोक एकत्र येतात त्यावेळेस त्वचा रोग सारख्या रोग होऊ नये म्हणून हळदीचा कार्यक्रम ठेवला जातो. म्हणजेच हळद ही त्वचा रोगापासून एकमेकांचं संरक्षण करते, म्हणजे ही एक अँटीबायोटिक आहे. म्हणून हळदीला एक शास्त्रीय कारण असल्यामुळं लग्न कार्यामध्ये सुद्धा हळदीचा वापर केला जातो. शेतकरी मित्र, जसं आपण पाहतो सौंदर्य प्रसाधन असेल तर सौंदर्य प्रसाधनामध्ये सुद्धा हळदीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आज बऱ्याच सौंदर्य प्रसाधनामध्ये ह्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. जगाने सुद्धा हे मान्य केलेलं आहे की हळद किती महत्त्वाची आहे. आपण पाहतो तर भारतीय जेवणामध्ये सुद्धा हळद हे अविभाज्य भाग आहे, एक महत्त्वाचा मसाला आहे. त्यामुळं हळद घातल्याशिवाय स्वयंपाकच होत नाही म्हणलं तरी चुकीचं ठरत नाही. म्हणजे रोजच्या जेवणामध्ये आपण थोडी थोडी हळद खातच असतो. कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत भारतात प्रत्येक राज्यामध्ये हळद केली जाते. मग शेतकरी मित्रांनो, हळदीचं महत्त्व एवढं जास्त आहे, आयुर्वेदाने सुद्धा हळदीला अमृता समान मानलेलं आहे. आय आयुर्वेदिक औषधांमध्ये हळदीचा खूप मोठा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळं हळद हळदीची मागणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि ह्या मागणीची पूर्तता फक्त भारतच करू शकतो. कारण की आज पूर्ण जगाच्या पाठीवरती तर हळदीचं उत्पादनाच्या बाबतीची सगळी आकडेवारी पाहिली तर एकटा भारत ऐंशी टक्के हळदीचं उत्पादन करतो. म्हणजे जगाला जर हळदीची गरज मोठ्या प्रमाणात वाढली तर त्याच्यासाठी भारत हा सगळ्यात मोठा एक्सपोर्टर असणार आहे. आणि आज जगात सुद्धा सगळ्यात जास्त हळद भारतातूनच बाहेर दिली जाते. आणि भारतीय हळदीला एवढी मागणी का? कारण की भारताचं जे वातावरण आहे, जसं की जमीन, पाणी, हवामान या तिन्ही गोष्टी अत्यंत पोषक आहेत. त्यामुळं हळदीचं क्षेत्र भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रत्येक राज्यामध्ये बघायला मिळतं. विशेष करून आपण जर महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, नांदेड, परभणी, नागपूर, जळगाव अशी जी जिल्हे तिथं मोठ्या प्रमाणात हळदीचं उत्पादन घेतलं जातं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमी कमी अधिक प्रमाणात सुद्धा हळद केली जाते. मग हळदीचं एकरी उत्पादन वाढवणं हे सुद्धा आपल्या खूप महत्त्वाची गरज आहे. हळदीचं एकरी उत्पादन जर वाढवायचं असेल तर आपल्याला चतुर्सूत्रीचा महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. चतुर्सूत्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा येतो ते म्हणजे उत्तम जातीवंत बेण्याची निवड करणे. जे कंद आपण वापरतो हे जातीवंत चांगले कंद असणं गरजेचं आहे. त्यामुळे एकरी उत्पादन वाढण्यासाठी त्याची मदत होते आणि चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या दर्जाचं हळद उत्पादित केलं होतं. दुसरा महत्त्वाचा विषय येतो म्हणजे ते लागवडीतलं अंतर. दोन ओळीतलं अंतर, दोन बियातलं अंतर किती असावं, जेणेकरून झाड वाढायला, कंद पसरायला, कंदाची क्वालिटी चांगली होण्यासाठी अंतर हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे लागवडीची पद्धत. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. हळदीला पाण्याची गरज किती आहे आणि त्या गरजेनुसार पाण्याचे व्यवस्थापन करण्यासाठी Kothari Irrigation सारख्या इरिगेशन कंपनीचे जर आपण के लिन, के गोल सारख्या अशा इरिगेशन सिस्टीमचा जर वापर केला तर नक्कीच आपल्याला हळदीचं उत्पादन चांगलं वाढवण्यासाठी फायदा होतो. आणि चौथा महत्त्वाचा विषय, सेंद्रिय जैविक खतांचा वापर आणि त्याच्याबरोबर आवश्यकतेनुसार रासायनिक खतांचा वापर करणे हे खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एकरी हळदीचं उत्पादन वाढवण्यासाठी या चतुर्सूत्रीचा जर वापर व्यवस्थित पद्धतीने केला तर एकरी पन्नास टन, हो नक्कीच एकरी पन्नास टनापर्यंत आपल्याला हळदीचं उत्पादन घेता येतं. त्यासाठी हळद पिकाच्या शास्त्रोक्त माहितीसाठी तुम्ही Kothari Irrigationच्या चोवीस कॅरेट सोन्याचं पीक म्हणजे हळद या पिकाच्या मालिका आपण पूर्णपणे व्यवस्थित पहा. यासाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हळद शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.